Mahora येथील तरुणाची अमेरिकेत भरारी. आंतरराष्ट्रीय युवा संघटनेच्या सह उपाध्यक्षपदी सचिन चौधरी यांची निवड. जाफराबाद तालुक्यातील माहोरा येथील युवा कार्यकर्ते सचिन चौधरी यांची अमेरिकेतील आंतरराष्ट्रीय युवा संघटनेच्या सहाय्यक उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. जगातील सर्व देशामधून या प्रतिष्ठित पदासाठी सचिन चौधरी यांची आंतरराष्ट्रीय युवा संघटनेने निवड केली आहे. या निवडीमुळे माहोरा गावासह जालना जिल्ह्याचा गौरव वाढला आहे. सचिन चौधरी यांनी अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यूयॉर्क येथील युरोच्या मुख्यालयात भविष्यातील युवा निर्मिती या विषयावर प्रभावीपणे भाषण केले होते. त्यांच्या या भाषणाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या विचाराचा आणि नेतृत्वाचा ठसा उमटला. याशिवाय सचिन यांनी युनेस्कोच्या ग्लोबल युथ कम्युनिटीमध्ये सदस्य म्हणून कार्यरत राहून अनेक सामाजिक उपक्रमात सहभाग घेतला आहे. चौधरी हे आदिवासी आणि ग्रामीण समुदायासाठी काम करीत आहेत. त्यांच्या या निवडीचे जाफराबाद तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.